1 लाख है ना, 1 लाख और उस्मानाबाद 6 लाख है.
करायचं काय? रोजगार हमीच्या अधिकाऱ्यांनी केलेला भ्रष्टाचार दूर करा. भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर रोजगार हमीच्या भ्रष्टाचार करणाऱ्या बीड जिल्ह्यातील अधिकाऱ्याचं निलंबन करा.
महत्वाचं पाऊल उचलण्याचं महत्वाचं कारण आहे, मुगगाव तालुका पाटोदा येथील रोजगार हमी योजनेत कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. जे मजूर ज्या दिवशी माझ्या बरोबर आहेत तेच मजूर त्याच दिवशी कृषी अधिकाऱ्याबरोबर आहेत, विस्तार अधिकाऱ्याबरोबर आहेत, ग्रामसेवकाबरोबर आहेत, ग्राम रोजगार सेवकाबरोबर आहेत. मग ते मजूर जर आमच्या सगळ्यांबरोबर असतील तर ते कामावर कसे असतील? म्हणजेच याचा अर्थ ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक यांनी बोगस मस्टरवर मजूर दाखवून कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. तो भ्रष्टाचार काढण्यासाठी, तो भ्रष्टाचार होऊ नये म्हणून, शासनाचे पैसे वाचावेत म्हणून आणि खऱ्या मजुरांना मजुरी मिळावी म्हणून आपण गेल्या 9 महिन्यापासून जिल्हा प्रशासनापासून ते विभागीय आयुक्तापर्यंत, माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत व माननीय रोजगार हमी मंत्री साहेबांपर्यंत आपण निवेदने दिलेली आहेत. परंतु तरीही जिल्हा प्रशासनाचे जे कमिटी नेमली होती त्या कमिटीने माननीय मंत्रालयातून कक्ष अधिकाऱ्याचे निघालेले पत्र, विभागीय आयुक्ताचे पत्र, जिल्हा अधिकाऱ्यांचे पत्र यांना केराची टोपली दाखवलेली आहे. आणि म्हणून या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आणि हा भ्रष्टाचार रोखण्यासाठी, शासनाचे पैसे जी फसवणूक होते ती थांबवण्यासाठी आपण माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रालयाच्या दारासमोर आज आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे.